नमस्ते, मी शैला, शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला नमकीन मूगडाळ बनवायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. या वाटीने मी मूगडाळ घेतली, एक वाटी डाळ घेतली. 3 ते 4 तास आपण भिजवून घेतली आणि भिजवताना त्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकला होता. आता मी काय केलं, धुवून घेतली डाळ स्वच्छ आणि आता हे सगळं पाणी आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. खाली बाऊल ठेवलं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवली आहे आणि हे पाणी डाळीतलं पूर्ण निथळून घ्यायचं आहे. 10 मिनटं ठेवूया. नंतर निथळल्यानंतर सफेद कपडा खाली अंथरून त्याच्यावर आपल्याला डाळ पसरवून ठेवायची आहे. हे बघा, असं पाणी खाली आलं आहे, निथळून घेतलं आहे पाणी. हा मी खाली कॉटनचा व्हाईट कपडा टाकला आहे, त्याच्यावर आपण डाळ पसरवून घेऊया. अर्धा तास ठेवायची आपल्याला. व्हाईट कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आणि त्याच्यावर आपल्याला डाळ पसरवून घ्यायची. अर्धा तास ठेवायची आहे. छान व्यवस्थित अशी मोकळीच पसरवून ठेवायची. अर्धा तास झाला आहे. हे बघा, डाळ आपली एकदम म्हणजे कोरडी नाही झाली आहे, थोडीशी मी दाबून दाखवते, थोडीशी अशी ओलसर आहे, पण एकदम सुकी सडसडीत पण नाही करायची. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ही चाळणी आहे, त्या चाळणीचा वापर करून आपल्याला डाळ तळून घ्यायची आहे. गॅस मी कमीच ठेवला आहे. असं कढईमध्ये अशी चाळणी जायला पाहिजे, अशी एवढ्या मापाची. समजा छोटी कढई असेल तुमच्याकडे आणि हे पण छोटं असेल तर बरोबर ॲडजस्ट होईल, पण ही मोठी आहे ना चाळणी, म्हणून मी मोठी कढई घेतली. तेल चांगलं गरम झालं आहे. थोडासा कलर चेंज झाला ना की आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता आपण काढून घेऊया. तेल चांगलं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीची सगळी डाळ फ्राय करून घेऊया. हे बघा, आता आपण कसं ओळखायचं डाळ तळून झाले. असे बघा पटकन अशी सटकते आपल्या चाळणीमधून आणि कलर पण बघा चेंज वाटतो. आपण टाकतो तेव्हा एकदम पिवळी दिसते आणि तळून झाल्यानंतर डार्क कलर दिसतो. ह्या वेळेला आपण काढून घ्यायचे डाळ. आता काढताना गॅस कमी केला आहे. आपली मूगडाळ तळून तयार आहे. आता आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ घेतलं आहे मी, चाखून बघायचं, जर कमी वाटलं तर टाकू शकता. व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं, कारण थोडीशी खारटच अशी असते मूगडाळ, तरी पण चाखून बघून नंतर टाकू शकता मीठ तुम्ही. आपली नमकीन मूगडाळ तयार आहे. माझी ही मूगडाळची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.